तिकडे पुण्यातल्या आंदेकर टोळीची सत्तावीस खातीही गोठवण्यात आली आहेत. पन्नास लाख रुपये पोलिसांच्या हाती आलेत. पुण्यातल्या आयुष कोमकर खून प्रकरणातील तपासात आंदेकर टोळीच्या आर्थिक साम्राज्याचे नवे धागेदोरे आता समोर आलेत. पोलिसांनी Bandu Andekar आणि सहकाऱ्यांची तब्बल सत्तावीस बँक खाती गोठवलीत आणि त्यात पन्नास लाख सहासष्ट हजार नऊशे नव्याण्णव रुपये असल्याचं उघड झालंय. यापूर्वी घर झडतीत कोट्यवधींचा ऐवज जप्त करण्यात आला होता. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच दीपाली, खरं तर सगळ्यात पहिले पुणे पोलीस पोलिसांच्या गुन्हे शाखेने सगळ्यात पहिले आयुष कोमकर हत्या प्रकरणी आंदेकर परिवाराच्या घरावरती छापेमारी केलेली होती. तिकडनं देखील मोठं सोनं आणि इतर ऐवज जप्त करण्यात आलेलं होतं. त्यासोबतच त्यांचं जे आर्थिक स्तोत्र होतं म्हणजेच गणेश पेठेतील मासळी बाजार, तिकडचे देखील अवैध धंदे हे सगळे बंद करण्यात आलेले होते. पत्रव्यवहार केला होता पुणे महानगरपालिकेसोबत, तेव्हा ते अवैध धंदे बंद करण्यात आलेले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा जे इतर काही जी मालमत्ता आहे किंवा जे बँक खाते आहेत ते गोठवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जवळपास सत्तावीस बँक खाती ही गोठवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये जवळपास पन्नास लाख रुपये आहेत. त्यामुळे जे आर्थिक नागे आहे ते आवळण्यात आलेले आहेत पुणे पोलिसांकडनं. त्यासोबतच जो बंडू आंदेकरचा अवैधरित्या चालणारा जो जुगार अड्डा होता तो देखील पोलिसांनी उद्ध्वस्त केलेला आहे. तर अशा प्रकारे जे आंदेकर टोळीचे जे अवैध धंदे आहेत किंवा अवैधरित्या चालणारे सगळे इतर गोष्टी आहेत किंवा जबरदस्ती करून हडपलेली जमीन असेल ते पोलिसांच्या रडारवरती आहेत आणि त्यावरती कारवाई चालू आहे.
निश्चितच निश्चितच रेवती, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.